अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरु रमानंद सरस्वती महाराज की जय. श्री कृष्णानंद सरस्वती महाराज की जय. श्री अंबिका माता की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आजचा विषय आहे काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात. हे भजन आहे आणि हाच विषय घेतलेला आहे भजनातला. आता पहिले ध्रुवपद येत आहे. काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात, सर्व काही दिले मजला सुख संसारात, सर्व काही दिले मजला सुख संसारात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात. पहा ध्रुवपद किती सुंदर आहे. काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात, सर्व काही दिले मजला सुख संसारात. ज्यावेळेस गुरु मंत्र मिळतो, गुरुकडनं गुरु आपण करतो आणि गुरु मंत्र मिळतो, त्याच वेळेस गुरुंनी सर्वस्व आपल्याला दिलेलं असते. तरी आपण गुरुच्या मंदिरात जातो आणि गुरुला प्रत्येक गोष्ट मागतो. गुरुवर ठाम विश्वास पाहिजे आणि ठाम विश्वास असेल तरच सर्वस्व मिळते. गुरु गुरु करायचा आणि गुरु केल्यानंतर त्याच्यावर अतोनात श्रद्धा ठेवायची, म्हणजेच गुरु सर्वस्वत आपल्याला देते, सुख देते आणि आपला संसार या तीरावरचा त्या तीरावर नेऊन पोचवतो. कारण की गुरुविना मार्ग नाही, गुरु केला तर मार्ग मिळतो. म्हणून हे भजन किती सुंदर आहे, छान शीर्षक आहे. सर्व काही दिले मजला सुख संसारात, सर्व काही दिले मजला सुख संसारात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात. मोह माया दूर गेली मनी नाही लाभ, मोह माया दूर गेली मनी नाही लाभ. हाच तुझ्या सेवेमधला मिळाला रे लाभ, हाच तुझ्या सेवेमधला मिळाला रे लाभ. आणिक जपू लागलो मी नामांतरात, आणि नम जपू लागलो मी नामांतरात. काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात. किती सुंदर हे आहे. हा, मोहमाया दूर गेली मनी नाही लाभ. मोहमाया दूर गेल्यानंतर कशाच मनामध्ये लाभ पाहिजे? मोहमायाच दूर गेलेली आहे. गुरु मिळाला, मोहमाया दूर गेली. हाच तर गुरुच्या सेवेमधला लाभ आहे. हा गुरु सेवेमधला लाभ आहे. हाच गुरु सेवेमधला लाभ आहे. जपू लागलो मी नामांतरात, जपू लागलो मी नामांतरात. गुरुनी जो मंत्र दिलेला आहे, हा, तो अंतरात ठेवायचा आणि अंतरात निरंतर तो जपत राहायचं, म्हणजेच तुम्हाला सर्व गोष्टीमध्ये लाभ मिळतो. सगळ्या गोष्टीमध्ये लाभ मिळतो. मग काय करायचं आहे? गुरुराया मागू तुझ्या मंदिरात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले मजला सुख संसारात, सर्व काही दिले मजला सुख संसारात. काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात. मग काय काय मागायचं? गुरु केल्यानंतर मोहमाया ही तर दूर गेली.
गुरुचा आशीर्वाद मिळाला, गुरुमंत्र मिळाला, निरंतर त्या मंत्राचं जप करणे हे आपलं कर्तव्य आहे. म्हणजेच संसारात सुख प्राप्ती होते. जे गुरु देईल त्याच्यात आनंद करायचा, जे आपल्याजवळ येईल त्याच्यात आनंद माना आणि त्याच्यात संसार करा, त्याच्यातच तुम्हाला भरभराट मिळेल, त्याच्यातच तुम्हाला आनंद मिळेल, त्याच्यातच सर्वस्व मिळून जाते. धन संपत्तीची मजला आस नाही आता. पहा काय म्हटलेलं आहे, धन संपत्तीची मजला आस नाही आता, दर्शन मिळाले तुमचे हेच सर्व काही आता. गुरुमंत्र मिळाल्यानंतर, गुरु मिळाल्यानंतर कशाचीच आस्था नाही राहत, धनाची नाही. धन देणारा तोच गुरु आहे, तोच आपलं सर्वस्व देतो. त्याला जे द्यायचं आहे, ज्या ज्या वेळेसवर द्यायचं आहे त्या त्या वेळेस तो बरोबर आपलं कार्य करतो. दर्शन त्यांनी दिले हेच सर्वस्व आहे आपल्याला. गुरुचरण मिळणे म्हणजे हे भाग्य लागते, प्रत्येकाला नाही मिळत. ज्याला गुरु मिळायचा आहे त्याला गुरु मिळतो, गुरुचरण दिसते आणि गुरुमुळेच ईश्वर प्राप्ती होते. जप माळ जपली नित्य माझी या उरात, जप माळ जपली नित्य माझी या उरात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात. मग काय मागायचं मंदिरात जाऊन गुरुला? गुरुच्या समाधीजवळ जाऊन काय मागायचं? गुरुने सर्वस्व दिलेलं आहे. गुरुनी गुरुचा आत्माच आपल्याजवळ दिलेला आहे. फक्त तुम्ही एकनिष्ठेने त्या गुरु मंत्राचा जाप करा. ज्या ज्या वेळेस वेळ मिळतो तुम्हाला, ज्या ज्या वेळेस अंतरात्म्यातून त्यांचं नामस्मरण घेत राहा. किती मोठा गुरुविना मार्ग नाही. गुरु मिळाल तो मिळतो, पण गुरु मिळाल्यानंतर गुरुनी जे सांगितलेलं आहे त्या शब्दावर फार मोठं नियंत्रण ठेवणं हे आपलं काम आहे. गुरु जे सांगतो तेच करायचं, मार्ग मिळतो.
नित्य सेवा तुमची घडते आम्ही भाग्यवान. गुरुची नित्य सेवा घडते, किती भाग्यवान आहे. गुरुची सेवा घडणे म्हणजेच परमेश्वराची सेवा घडणे, कारण की गुरुच हा परमेश्वरापर्यंत आपल्याला पोहोचवतो. मोक्षापर्यंत गुरु नेणारा गुरु आहे. मोक्ष हे दोन शब्द आहे. मोह माया मत्स्य याच्यापासून दूर जाणे म्हणजेच परमेश्वर शरण प्राप्त मिळणे, परमेश्वराचे चरण दिसणे. नित्य सेवा तुमची घडते आम्ही भाग्यवान, जायचे न कोठे आता देई वरदान. गुरुची सेवा नित्य करायची म्हणजे कुठंच जायचं नाही, गुरुचरणावरच लीन व्हायचं, त्याच्यापासून कुठं जायचंच नाही. रूप तुझे राहो माझ्या नित्य हृदयात, रूप तुझे राहो माझ्या नित्य हृदयात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात. नित्य गुरुचं स्मरण, गुरुची मूर्ती ही आपल्या स्मरणात राहिली पाहिजे. नित्य गुरुचे स्मरण आणि नित्य गुरुनी दिलेला मंत्र हा आपल्या स्मरणात राहिला पाहिजे, नित्य जपत राहिलं पाहिजे. मग काय त्यांच्या मंदिरात जाऊन, त्यांच्या समाधीवर जाऊन काय मागायचं आहे आपल्याला? सर्वस्व आपल्याला गुरुनी दिलेलंच आहे. गुरुचा आत्मा आपल्याजवळ देऊन दिलेला आहे गुरुनी. म्हणतात ना, आत्म्याचा शिवाशी मेळ, ते गुरुनी दिलेला आहे. शिवच आपल्याजवळ देऊन दिलेला आहे. मग काय मागायचं मंदिरात जाऊन? मंदिरात गेल्याने गुरु प्राप्त होतो, ईश्वर प्राप्त नाही होत. अंतर आत्म्यात कधी तुमच्या कधी दिदी त्याच्या कधी दिदी हे असेल, नित्य श्रद्धा कधी असेल तर तिथे परमेश्वर प्राप्त होतो. मंदिरात गेल्यानेच मिळत नाही. रोज मंदिरात जातो आणि म्हणतो की हे परमेश्वरा मला मुक्ती प्राप्त दे, मोक्ष प्राप्त दे. मोक्ष तसा नाही मिळत. त्या मोक्षासाठी काहीतरी त्याग आहे. गुरु बनवायचं, शिष्य व्हायचं आणि त्याग काहीच करायचा नाही. तो त्याग करावा लागणार आपल्याला. मोह माया मत्स्य याचा त्याग करावा लागेल. जे धन आपल्याला मिळते परमेश्वरानी, ईश्वरानी, गुरुनी आपल्याला जे दिलेलं आहे कर्म, ते कर्म करायचं, त्याच्याबद्दल आपल्याला जे मिळते त्याच्यात आपण आनंद मानायचा.
किती सुंदर भजनामध्ये तिथे उल्लेख केलेला आहे. सर्व काही दिले मजला सुख संसारात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात, काय गुरुराया मागू तुझ्या मंदिरात. काही मंदिरात जायची काही गरज नाही, फक्त तुम्ही परमेश्वराचं नामस्मरण करा, तुम्ही तुमच्या गुरुची आठवण करा, गुरुचं नामस्मरण करा, तर तुम्हाला सर्वस्व प्राप्त होते. गुरुवर नितांत श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा, भाव ठेवा, विश्वास ठेवा. विश्वासाशिवाय तर काहीच नाही. विश्वास असेल तर श्रद्धा आहे, भाव आहे, भक्ती आहे. विश्वास असेल तर श्रद्धा आहे, भाव आहे, भक्ती आहे. विश्वास नसेल तर काहीही नाही. श्रद्धा नाही, भाव नाही, भक्ती नाही, मुक्ती नाही. विश्वास असेल तर सर्वस्व आहे. परमेश्वराने आपल्याजवळ सर्वस्व दिलेलं आहे, पण आपण विसरलो, आपण भटकलो, आपण इकडे तिकडे इकडे तिकडे फिरतो. पण गुरु जे सांगतात, संत लोक जे सांगतात ते आपण करत नाही. आपण पिक्चर बघतो, मोबाईलमध्ये आपला वेळ जातो, पण सत्संग करत नाही. सत्संग केला पाहिजे. मनुष्य आहे, मनुष्याजवळ विवेकबुद्धी आहे, पण त्या विवेकबुद्धीचा उपयोग तो बरोबर करत नाही. जसं मनुष्याला, मनुष्य आणि प्राणी हे परमेश्वराने बनवलेले आहे, पण मनुष्याजवळ विवेकबुद्धी दिलेली आहे, प्राण्याजवळ दिलेली नाही. विवेकबुद्धी मनुष्याजवळ दिली म्हणून मनुष्य म्हणतो की देव कुठं आहे, पण ते प्राणी म्हणतात का? कारण की त्या प्राण्याला माहित आहे आपल्याला जे मिळालेलं आहे ते परमेश्वरानेच दिलेलं आहे. जे काही मनुष्याला करायचं आहे तेच त्यांना करायचं आहे. प्राणी प्राण्याच्या याच्यानुसार कर्म करते, मनुष्य मनुष्याच्या नुसार कर्म करतो. त्यालाही दोन टाइम मिळते, आपल्यालाही दोन टाइम मिळते. पण आपण विवेक बुद्धी असल्यानंतरही आपली विवेक बुद्धी आपण चालवत नाही.
एखाद्या संताकडे गेलं की त्या संतांनी मला भरभरून धन प्राप्त द्याव. अरे त्या संतांनी कधी धन प्राप्त केलं असतं एवढं मोठं, तर तो तुमच्यासमोर कशाला उभा राहिला असता? तो त्यांनी धन प्राप्त करून एवढं मोठं धन त्यांनी स्वतःच स्वतःसाठी वापरलं असतं. पण संतांचं तसं नाही आहे. संतांनी त्यांच्या गुरुच्या चरणाशी समर्पित झालेले आहे, त्यांना त्याच्यापासचा काही लवलेश नाही, फक्त एकमेव गुरु मंत्राचा जाप. कारण की त्याला माहिती आहे की मला जे माझ्या शरीराला जे आवश्यक आहे ते माझा जा परमात्मा, माझा जा गुरु, माझा परमेश्वर मला तो ते प्रत्येक वेळेस प्रत्येक याच्यात देतो आणि प्रत्येक दुःखातून तो मला बाहेर काढतो. हा आत्मविश्वास पाहिजे. आत्मा म्हणजेच परमेश्वर. पण आपण इकडे तिकडे भटकत राहतो, जातो या मंदिरात जाऊ दे, त्या मंदिरात जाऊ दे, जा तुम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला एक चांगली शिक्षा मिळते. संस्कार आहेत ते, तो संस्कार आहे, तुम्हाला वाईट मार्गाला जाऊ देत नाही. मंदिरातही गेलं पाहिजे, असं नाही की नाही गेलं पाहिजे, पण तिथं काही मागू नका. तो तुम्हाला वापस देते. तुमची श्रद्धा नितांत पाहिजे, फक्त नितांत श्रद्धा पाहिजे. म्हणून हे भजन लिहिलेलं आहे. काय गुरु राया मागू तुझ्या मंदिरात, सर्व काही दिले मजला सुख संसारात. अरे संसारात जे सुख आहे ते कशातच नाही आहे. पण परमेश्वरावर नितांत श्रद्धा पाहिजे, तो परमेश्वर सगळं काही करतो. इथे मी दोन शब्द माझे संपवतो. हां, श्री गुरुदत्ताच्या चरणावरती ती मी जे काही बोललो ते समर्पित करतो. जय श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.